छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीने स्वागत तोडकर यांच्या व्याख्यानाचे आयोजन करण्यात आलं आहे.
गवळी वस्ती तालीम संघ सार्वजनिक शिवजन्मोत्सव व सांस्कृतिक मंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या निमित्ताने रविवार दिनांक 16 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 6 वाजता दमानी नगर येथील ह.ब.प. अप्पाराव सावळकर उद्यानात राष्ट्रीय पारितोषिक विजेते निसर्गोपचार तज्ज्ञ स्वागत तोडकर यांचे व्याख्यान आयोजित करण्यात आले आहे, अशी माहिती हेमंत पिंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली. गवळी वस्ती तालीम संघाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने शिवजयंती नाचून नव्हे तर वाचून साजरी करण्याचे ब्रीदवाक्य डोळ्यासमोर ठेवून गेल्या 3 वर्षापासून व्याख्यानमालेचे आयोजन करण्यात येत आहे. व्याख्यानासोबतच वर्षभर सामाजिक आणि शैक्षणिक उपक्रम सुद्धा राबविण्यात येतात. शिवजयंतीच्या निमित्ताने आयोजित करण्यात येणाऱ्या व्याख्यानमालेचे हे तिसरे वर्ष आहे. निसर्गोपचार तज्ज्ञ आणि व्याख्याते स्वागत तोडकर यांचे औषधाविना आरोग्य या विषयावर मार्गदर्शन लाभणार आहे. स्वागत तोडकर हे निसर्गोपचार तज्ज्ञ असून मनुष्याच्या शारीरिक सर्व व्याधींवर ते घरगुती उपचार सांगतात. याच कार्यक्रमात व्याख्याते स्वागत तोडकर यांच्या हस्ते जलतरणपटू कीर्ती भराडिया यांचा शिवछत्रपती पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. सन्मान चिन्ह, सन्मानपत्र, शाल व श्रीफळ असे या पुरस्काराचे स्वरूप आहे.
नाचून नाही तर वाचून शिवजयंती साजरी केली पाहिजे या संकल्पनेतून विविध सामाजिक उपक्रम राबवण्याचा कार्यक्रम आम्ही मंडळाच्या वतीने नेहमी करत असतो. यावर्षी व्याख्यानमालेचं तिसरं वर्ष आहे आणि पाचवं व्याख्यान आहे. आपण म्हणाल तिसरं वर्ष आणि पाचवं व्याख्यान कसं काय, तर पहिल्या वर्षी 3 व्याख्यान झाले, दुसऱ्या वर्षी 1 आणि ह्या वर्षी 3, तिसरं म्हणजे 5 व्याख्यान. आजचं ह्या वर्षीचं पाचवं व्याख्यान आहे. सुप्रसिद्ध आयुर्वेदिकचार्य स्वागतजी तोडकर जे कोल्हापूरचे राष्ट्रीय पारितोषिक विजेते आहेत, त्यांचं आयुर्वेद आणि निसर्गोपचार या विषयावर व्याख्यान होणार आहे. 16 तारखेला संध्याकाळी 6 वाजता दमानी नगर येथे सावळकर उद्यान येथे व्याख्यान होणार आहे.
या पत्रकार परिषदेत संस्थापक अध्यक्ष महादेव गवळी, उत्सवाध्यक्ष विष्णू जगताप, शामराव गांगर्डे, शेखर कवठेकर, लहू गायकवाड, बालाजी चराटे, चंद्रकांत पवार, अरविंद गवळी, सुनील कदम, भैया जगताप, संदीप काशीद, सुनील गवळी आदी मान्यवर उपस्थित होते.